Hi friends, welcome back to Fashion and Style. सण समारंभ, कार्यक्रम किंवा खास प्रसंगी आपण पारंपरिक काठपदर साडी नेसतो, ज्याला पारंपरिक दागिन्यांची जोड मिळाल्यास लुक अधिकच खुलून दिसतो. या दागिन्यांमध्ये बुगडी हा एक खास आकर्षणाचा दागिना आहे. पूर्वी बुगडी हा दागिना खूप लोकप्रिय होता आणि आता पुन्हा तो फॅशनमध्ये आला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या आणि चांदीच्या लेटेस्ट व फॅन्सी बुगडी डिझाईन्स पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1 ग्रॅम ते 1.5 ग्रॅम वजनात उपलब्ध असलेल्या सोन्याच्या बुगड्या सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. व्हाईट स्टोन वर्कसह डिझाईन अधिक क्लासी व स्टायलिश दिसतात. या बुगड्या नाजूक, फॅन्सी आणि आधुनिक डिझाईन्समध्ये येतात. ड्रॉपलेस या बुगड्या कानाच्या पालीवर स्टायलिश लुकसाठी खास दिसतात. स्क्रू स्टाईल आणि तार टाईप या प्रकारातील बुगड्या वापरण्यास सोप्या व आकर्षक आहेत. चांदीच्या व इमिटेशन बुगडी. सोन्याबरोबरच चांदीच्या बुगड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. चांदीच्या बुगड्या हलक्या वजनाच्या, आधुनिक आणि क्लासी दिसतात. इमिटेशन बुगडी मोती, रुबी स्टोन वर्क आणि फ्लोरल डिझाईन्समध्ये उपलब्ध आहेत. खास गोष्ट म्हणजे या इमिटेशन बुगड्या इयरिंग्सप्रमाणेही वापरता येतात. काठपदर, पैठणी, एरकल किंवा खण साडीवर अशा डिझायनर बुगड्या तुमचा लुक अजून उठावदार करतात. जर तुम्हाला या व्हिडिओमधील डिझाईन्स आवडले असतील तर तुमच्या फेवरेट डिझाईन्स कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच फॅशनेबल अपडेट्स मिळवण्यासाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.